काही दिसे म्हणजे आपले आजूबाजूने बाग कोणताच दिसेने पूर्ण पॅक होता. तरी अशा प्रकारे आपली छाटणी वळले. यावर आपला तीन स्प्रे पण होई झाले, बुरशीनाशक, मायक्रोन्यूटन वगैरे. आणि आज आपला गवत काढा ना काम पण चालला ना, तरी आपला कॅमेराला भाऊ दाखवावी. अशा प्रकारे आपलं जे आपला परिवार आहे एकदम व्यवस्थितरित्या जी आपली साफसफाई आहे एकदम व्यवस्थित चालला आहे. कॅमेराला भाऊ थोडं दाखवायला झूम करेल आपलं परिवारले. तरी पुढे आपलं जे आणखी ट्रॅक्टरनं कशा प्रकारे आपलं जे पाला पाचोडा आहे किंवा ज्या फांद्या आहेत त्या आपण जागावर ज्या ना खत खतना रूपांतर करीत आहोत, तो व्हिडिओ बी आपला अवजी व्हिडिओ मध्ये दाखल भेटी. तरी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ दाखवा आईच सांगत. तरी बघू शकता आपला अशा प्रकारे जे मधमा आपलं गवत बी आहे आणि ज्या फांद्या कट केलेल्या त्या आपण डायरेक्ट मधमा टाकी दिलेत, कारण आपले यांना खत मा रूपांतर बनवणं आहे जागेवरच आपलं त्यानंच मटेरियल त्यालाच काम पडी. आयुष्यात आपण बघू शकता एवढी घाण आहे आपली. आणि कॅमेराला भाऊ थोडं इबा केला का तुम्ही आपला परिवारले आपलं जे प्रोसिजर चाललंय ती बी दाखवा द्या. बघू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण फांद्या पाला पाचोडा अशा प्रकारे आपण रोटामा यांना जागावरच खत बनवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपल्या पाटलीच मग रोटा मारा ना पहिला व्हिडिओ मध्ये केलो तुम्ही बरीचशी घाण द्या काय आपले आणि तुमले दकाडी बी माझ्या व्हिडिओ मा बघू शकतात. आपलं ट्रॅक्टर बी चालला ना, ट्रॅक्टरवाला भाऊ एकदम व्यवस्थित रीती आपला पद्धतशीर रोटा मारी राहना. तरी आपला भाऊ झूम करेन तुमच्या दकाडी बी. तरी सगळं आपलं गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau असंच वारंवार व्हिडिओ मार्फत जी जटे जटे आपल्या माहिती भेटेल ते शेअर करण्याचा प्रयत्न करी. दोघं भाऊ झूम करी दकाडी आपल्या परिवारले. अशा प्रकारे आपल्या आंबा बी रोटा मारायला चाललाय ना. आणि आता पुढे जे जे प्रोसिजर करतो आपण ती आपलं तरी सगळं परिवारला आपण व्हिडिओ मार्फत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तरी सगळं आपलं गोड परिवार आपल्या Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगत जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.